मैदानातला गडे क्रमांक एक सुटला आणि एक मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे.
सहा गाड्या पळतायत, सहा गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी ड्रायव्हर.
कोण कोणाला कमी नाही, दोघात लढत आहे. पलीकडे शंकर, अलीकडे सोन्या, लढत निर्वाद वर्चस्व.
बाळू ड्रायव्हर सूरकरांचा.
बघा झाली का सुरुवात?
झाली सुरुवात, श्री गणेश झाला वरती, जोग चौघ गावली. परंतु लक्षात घ्या, या ठिकाणी कोण गावला, काय झालं, हात मोडला, पाय मोडला, टाचा घासून जीव जरी गेला तरी संयोजक कमी जबाबदार राहणार नाही याची नोंद घ्या.
अय मधनं पळणार आहे,
अय बॅरिगेटच्या बाहेर नाही या,
अय गाड्या सोडा गेले.
बॅरिगेटच्या बाहेर
फोनवरच बोलतोय ती. आओ बाहेर नाही या, बाहेर नाही या,
हा ना, त्याशिवाय यांना कळणार नाही.
आओ या बाहेर ना, माग दोन वळला, थोडं आपण सहकार्य करा गाववाले, कारण आपलं सहकार्य या ठिकाणी लाख मोलाचं आहे. दत्ता पाटील एकचा निकाल द्या. गडे क्रमांक एकचा निकाल, गडे क्रमांक एकचा निकाल. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी तुळजाभवानी प्रसन्न रोहित पवार कुमटे, पावती क्रमांक एकशे अठरा या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पावली बाळू ड्रायव्हरनं गाडी या ठिकाणी सीमेला पात्र.
आणि गाड्या सोडाय गेले, बॅरिगेटच्या बाहेर नाही यायचंय.
मोरे
मोरे खाली दोघं तिघं लावून द्यावं तिथं. या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रामध्ये मुंबईच्या बिंदोड क्षेत्रामध्ये एक आवर्जून नाव घेतलं जात होतं, कैलासवासी सुनील शेठ भगत, डोंबिवली. काळ गाजवला बदलापूर, काळ गाजवला बिंजोडला सलग या ठिकाणी दोन वर्ष बिंजोडचा बादशाह म्हणून जी गाडी पाळ होती, सुलतान आणि चिमण्याची गाडी, असे नामवंत बैलगाडी मालक कैलासवासी सुनील शेठ भगत बदलापूर यांचे चिरंजीव प्रथमेश शेठ भगत यांचं या ठिकाणी आगमन झालं. शेठ आपलं या ठिकाणी पे पेडगाव नगरीमध्ये मनापासून या ठिकाणी सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे.
कायम या ठिकाणी मैदानासाठी ज्यांचं या ठिकाणी ढाल सौजन्य लाभतं.
समर्थराजे गाडगे बुध यांच्याकडून सुंदर गाडी आणली बाळू ड्रायव्हर सुरूकरांनी. बाळू ड्रायव्हर सुरूकरांना या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, ते त्यांच्याकडून घ्यायचं आहे. वळवा झेंडा पंच दोन वळवा.
आणि कैलासवासी सुनील शेठ भगत आणि सुनील मोरे सरकार यांचं या वेगळं नातं होतं. ते नातं या ठिकाणी दरवर्षी जपण्यासाठी या ठिकाणी सुनील शेठ भगत दरवर्षी एकवीस जूनला या ठिकाणी या मैदानावरती उपस्थित राहत होते. तीच परंपरा या ठिकाणी आता प्रथमेश शेठ चालवत आहेत. एकवीस जूनच्या मैदानात प्रथमेश शेठ या ठिकाणी उपस्थित झाले. आपला या ठिकाणी पेडगाव ग्रामस्थ यांच्या वतीनं सन्मान केला जातोय. पेडगाव ग्रामस्थ यांच्या वतीनं प्रथमेश शेठ भगत यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय.
तसेच या ठिकाणी त्यांचे छोटे चिरंजीव.